Valache Birde हे कोकणातील खास लोकप्रिय अशी रेसिपी आहे. ते प्रत्येकाच्या घरात अतिशय आवडीने आणि चवीने खाल्ले जाते. नैवेद्याचे ताट तर वालाच्या बिरड्याशिवाय पूर्ण होतच नाही. हे वालाचे बिरडे कसे बनवायचे हे आज आपण बघणार आहोत. त्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे ते एकदा बघून घ्या. ह्याला वाल म्हणतात. ह्याच्यामध्ये पाणी घालून हे रात्रभर मी भिजत ठेवणार आहे. 10 ते 12 तासामध्ये हे वाल छान भिजतात आणि फुगतात. आता ह्यातलं पाणी काढून टाकलेलं आहे. आता हे वाल स्वच्छ फडक्यामध्ये बांधून मोड येण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचे. थंडीमध्ये हे कडधान्य भिजायला वेळ लागतो, उन्हाळ्यामध्ये हे पटकन भिजतात. एक दिवस रुमालामध्ये बांधल्यानंतर तुम्ही बघू शकता वालाला किती छान मोड आलेले आहेत ते. ह्या वालांची सालं काढण्यासाठी तासभर आधी ते पाण्यामध्ये भिजत ठेवायचे, म्हणजे त्यांची सालंही सहज निघतात. अशा पद्धतीने सगळ्या वालांची सालं काढून घेतलेली आहे. हे सोललेले वाल पाण्यामध्ये ठेवायचे म्हणजे ते काळे पडत नाहीत. कढईमध्ये मी 2 मोठे चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की 1 चमचा राई घालायची. राई तडतडल्यावरती 1 चमचा जिरं घातलेला आहे. 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. पाव चमचा हिंग घातलेला आहे. आता एक मोठा बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. हा कांदा सोनेरी रंगाचा होईपर्यंत बारीक गॅसवरती परतून घ्यायचा. आता त्याच्यामध्ये बारीक चिरलेलं टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो घातल्यानंतर हे सगळं मध्यम गॅसवरती 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचं. टोमॅटो आता मऊ झालेला आहे. आता त्याच्यामध्ये एक छोटा तुकडा चिंचेचा घातलेला आहे. पुन्हा हे एखाद मिनिटं परतून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घातलेली आहे, 1 चमचा तिखट घातलेला आहे, 1 चमचा धणेपूड घातलेली आहे, 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे. हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं. आता ह्या तयार झालेल्या मसाल्यामध्ये मोड आलेले वाल घालायचे. हे वाल ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. 1 ते 2 मिनटं लो टू मीडियम फ्लेमवरती हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं. असं केल्यामुळे वाल हे लवकर शिजतात आणि वालांचा उग्रपणा कमी होतो. त्यानंतर त्यात चवीनुसार मीठ घालायचं. पुन्हा व्यवस्थित परतून घ्यायचं. आता आपण ह्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी घालायचं आहे. चमच्याने हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता ह्या भांड्यावरती झाकण ठेवून 5 ते 7 मिनटं हे शिजवून घ्यायचं.
वाल हाताने दाबून व्यवस्थित शिजले आहेत की नाहीत ते एकदा चेक करायचं. आता वाल शिजल्यानंतर सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. गरमागरम वालाचे बिरडे हे आता खाण्यासाठी तयार झालेले आहे. हे वालाचे बिरडे चपाती किंवा भातासोबत तुम्ही खाण्यासाठी सर्व करू शकता. वालांच्या बिरड्यांची ही सोपी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच शेजारी असलेल्या बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.